हे सगळं बिलकुल फिक्सिंग ज्याला म्हणतायत असं एकंदर चित्र बॉडी लँग्वेजहून सगळं क्लिअर दिसतंय. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं कर. मग वाल्मिक कराड यांना सोडणाऱ्या गाड्या कोणाच्या होत्या? त्या मागच्या आठवड्याभरात कोणाच्या ताफ्यात होत्या? ते व्यक्ती कोण? ते कुठं लपले होते? गाड्या कोणत्या कोणत्या ते वापरत होते? मला वाटतं सुस्पष्टपणे समोर आलेलं आहे. आणि म्हणून या गाड्या आता मी बोलत नाही, काही मोठ्या नेत्यांच्या ताफ्यात होत्या आठ दिवस आधी, आता ते तुम्ही तपासा. पुण्यातच मोठ्या नेत्यांच्या ताफ्यात होत्या, तीच गाडी वाल्मिक कराडांना येऊन सीआयडीच्या ऑफिसमध्ये सोडते. तर मला असं वाटतं आता आपण शोध पत्रकारिता करावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.